एक मिनिट, एक मिनिट. MNTच्या विशेष मुलाखत या कार्यक्रमात आपलं सर्वांचं स्वागत. रोजच्या प्रमाणे परत आपण एका महत्त्वपूर्ण विषयावर चर्चा करत आहोत. विषय आजचा मूलनिवासी संघाचं जे राष्ट्रीय अधिवेशन होऊ घातलेलं आहे त्या संदर्भातला आहे. Bodhgaya येथे 9 ऑगस्ट अर्थात विश्व मूलनिवासी दिवस निमित्त मूलनिवासी संघाचं राष्ट्रीय अधिवेशन होऊ घातलेलं आहे, होणार आहे. या अधिवेशनाची जवळपास पूर्ण तयारी झालेली आहे. संपूर्ण देशातून मूलनिवासी संघाचे कार्यकर्ते बुद्धगयाच्या दिशेने निघालेले आहेत. मित्रांनो, या विषयाची प्रासंगिकता ही आहे की मूलनिवासी संघाचं अधिवेशन बुद्धगयालाच का घेतलेलं आहे. दुसरा प्रश्न आपला आहे की 9 ऑगस्ट विश्व मूलनिवासी दिवसानिमित्तच ते आयोजन का करण्यात आलं आहे. हे अनेक प्रश्न आज आपण राज्याचे अध्यक्ष अरुण कांबळे सरांना विचारणार आहोत. आपल्यासोबत पुण्यावरून जोडलेले आहेत. सर, MNTच्या वतीने खूप स्वागत, खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
जी सर, मूलनिवासी संघाचं राष्ट्रीय अधिवेशन बुद्धगयाला 9 ऑगस्टला होऊ घातलेलं आहे. प्रथमतः आम्हाला मूलनिवासी संघाचं काम काय, उद्दिष्ट काय हे जाणून घ्यायचं आहे. मग दोन चार विषय आपण चर्चेला घेऊया, दोन चार प्रश्न आपल्याला असतील. मूलतः आपल्याला हे सांगायचं आहे की मूलनिवासी संघ स्थापन करण्यामागची भूमिका काय आणि त्याचं नेटवर्क आणि कार्यपद्धती काय.
सर्वांना जय भीम, जय मूलनिवासी. आणि <clears throat> मूलनिवासी MNTचे जे दर्शक आहेत त्यांना पण जय भीम, जय मूलनिवासी. तर मूलनिवासी म्हणजे येथील भारतातील रहिवासी, मूलनिवासी म्हणजे हा देशाचा मालक आहे. आणि मूलनिवासींनाच माहीत नाही, येथील 85% बहुजनांनाच माहीत नाही की आपण या देशाचे मालक आहोत. आणि या देशामध्ये जे काही चाललेलं आहे त्याला मूलनिवासी म्हणून किंवा देशाचे मालक म्हणून कोणी विरोध करू शकत नाही. इथला बहुजन एकत्र येऊ शकत नाही. ते काम मूलनिवासी संघ बामसेफच्या अंडरमध्ये, मदर ऑर्गनायझेशनच्या अंडरमध्ये काम करीत आहे. कारण बामसेफ हे रस्त्यावर तर संघर्ष करू शकत नाही आणि जे काही आंदोलन आहे, क्रांती आंदोलनाचं काम हे सरकारी नोकरदार असल्यामुळे ते करू शकत नाही. त्यामुळं ती अडचण दूर करण्यासाठी आणि सर्व समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी मूलनिवासी संघाची निर्मिती झाली आहे की जो मूलनिवासी संघ समाजातील काही अडचणी, समस्या त्याच्यासाठी राष्ट्रव्यापी, राज्यव्यापी आंदोलन करू शकतो. त्यामुळं मूलनिवासी संघाची निर्मिती झालेली आहे.
जी, धन्यवाद सर. मूलनिवासी संघाचं जे अधिवेशन आहे ते अधिवेशन Bodhgaya येथे होऊ घातलेलं आहे, होत आहे. अधिवेशनामागचा उद्देश काय?
तर आपण तो 9 ऑगस्ट हा जागतिक मूलनिवासी दिवस साजरा करतो. प्रत्येक जगातील देश हे त्या त्या देशामध्ये मूलनिवासी संघाचं मूलनिवासी दिवस साजरा करते. आपण ही पहिले काय करत होतो की प्रत्येक जिल्ह्यावार, प्रत्येक जिल्ह्यातून मूलनिवासी दिवस हा साजरा करीत होतो, एक छोट्या प्रमाणात साजरा करीत होतो. परंतु हे लक्षात आल्यानंतर 9 ऑगस्ट साजरा करायचा आहे, मूलनिवासी दिवस तो साजरा करायचा आहे आणि आपण सोडून दुसरं कोणीही, कोणताही पक्ष किंवा सामाजिक संघटना हा दिवस साजरा करीत नाही. त्याच्यामुळं आपण मूलनिवासी दिवस साजरा करीत असताना आपण जर हे राष्ट्रीय लेवलवर मूलनिवासी दिवस जर साजरा केला तर बऱ्याच लोकांवर प्रभाव पडेल आणि आपण मूलनिवासी कोण आहोत याची जाणीव होईल. आणि त्या 9 ऑगस्ट दिवशी आपण फक्त मूलनिवासी दिवसा दिवशी त्यांचे एक रॅली काढणार आहे, मोटरसायकल रॅली, आणि त्या निमित्तानं आपण त्या राष्ट्रपतीला निवेदन पण देणार आहे आणि त्या दिवशी मूलनिवासी दिवस साजरा करणार आहे. परंतु त्या दिवसाचं औचित्य साधून त्या दिवशी आपण जागतिक मूलनिवासी दिवसाचं महत्त्व लोकांना सांगणार आहे. कारण बऱ्याच लोकांना मूलनिवासी दिवस म्हणजेच काय माहीत नाही. तो दिवस मूलनिवासी दिवसाचं महत्त्व आणि रॅली काढण्यात जाणार आहे. त्यानंतर आपण दुसऱ्या दिवशी आहे त्या मूलनिवासी दिवसा दिवशी मूलनिवासीची समस्या त्याचं समीक्षा आपण करणार आहोत आणि त्या समीक्षाचं उत्तर किंवा मूलनिवासीच्या काय समस्या आहेत ते दुसऱ्या दिवशीच्या अधिवेशनामध्ये सांगणार आहोत. त्यासाठी प्रमुख वक्ते आहेत, उद्घाटक आहेत. उद्घाटक आपले के.एस. चव्हाण अधिवक्ता आहेत, विशिष्ट अतिथी म्हणून बोरकर साहेब आहेत, प्रमुख अतिथी म्हणून बोरकर साहेब आहेत आणि बामसेफचे अध्यक्ष RL ध्रुव साहेब आहेत. याच्यातून आपल्याला मार्गदर्शन मिळणार आहे. आणि त्यामध्ये मूलनिवासीची जे जाणकार आहे त्याच्यामध्ये बरेच वक्ते आहेत. त्या मूलनिवासीच्या विषय पण असे ठेवलेले आहेत दुसऱ्या दिवसाचे. पहिला विषय आहे उद्घाटन झाल्यानंतर पहिला विषय आहे की संयुक्त राष्ट्रसंघ द्वारा विश्व मूलनिवासी दिवस 2025 की थीम मूलनिवासी लोग और कृत्रिम बुद्धिमत्ता, उनके अधिकार की रक्षा और भविष्य का निर्माण, भारत के संदर्भ में विश्लेषण. या दिवशी आपण पहिल्या दिवशी या विषयाची संपूर्ण चर्चा करणार आहोत. आणि त्याच्यानंतर दुसरा विषय आहे की 100 में 90 शोषित है और शोषितों ने ललकारा है, धन और धरती और राजपाट में 90 भाग हमारा है, इसे लागू करवाना हमारी नैतिक जिम्मेदारी है. हा विषय पण बोलणार आहेत लोक आणि हा विषय आपल्या खाजगीकरणाला, भांडवलीशाहीला विरोध करणार आहे. कारण आपल्या देशात आपण इथले मालक आहोत, देशाचे मालक आहोत आणि मालक असताना पण हे इथले भांडवलदार हे आपल्या शिक्षणाचं खाजगीकरण करत आहे, आपल्या नोकरीचं, आपले जे औद्योगिक होते ह्याचे देशाचं जे उद्योग होते त्या उद्योगाचं पण विक्री करत आहे आणि ती कवडी मोलाने विक्री करत आहे. आणि त्यासाठी हे जे विक्री करतायत ते भांडवलदार विक्री करते, म्हणजे भांडवलदाराला मोठं करते आणि आपल्या देशातील मूल्यवासींना गरीबातले गरीब करत आहे. तर त्यांनी हे करत असताना हे संविधानामध्ये कुठेही तरतूद केली नाही की देशाची संपत्ती तुम्ही कोणाला विचारून विकताय, संविधानामध्ये तरतूद नाही, विरोधी पक्ष त्याला विरोध करत नाही, उच्च न्यायालय गपचूप बसलेलं आहे, ते न्यायाच्या बाजूने बोलत नाही, याच्यासाठी कोणच उठाव करत नाही. त्यासाठी आपला भाग आपण 100 पैकी 90 आपण आहे आणि 90 असून सुद्धा काहीच उठाव करत नाही, त्यासाठी हा विषय ठेवलेला आहे. <clears throat> त्यानंतर मूलनिवासी समाजाची काही स्थानिक समस्या और उनके समाधान. आता मूलनिवासीचे कितीतरी समस्या आहेत, त्या समस्या आपण जर आज पाहिलं तर आपल्या बोलण्यावर सुद्धा बंदी आणली जाते. पहिला मुद्दा त्यांनी शिक्षणाचं खाजगीकरण केलं आणि खाजगीकरणातून जो काही भ्रष्टाचार होत आहे त्या भ्रष्टाचाराला आळा घालायला कोण तयार नाही. आणि जे भांडवलीकरण किंवा खाजगीकरण होते त्याच्या विरोधात एकही मूलनिवासी बोलत नाही. याच्यासाठी हा प्रश्नाचा उलगडा करण्यासाठी, ह्या समस्येचा समीक्षा करण्यासाठी किंवा ही समस्या सोडवण्यासाठी आपण हे अधिवेशन Bodhgaya येथे ठेवले. आणि Bodhgaya का येथे का ठेवलं, कारण तिथे एक बुद्धांचं एक पहिली क्रांती झालेली त्या बौद्ध भूमीवर, त्यामुळं आपण त्यांना विरोध करण्यासाठी हे अधिवेशन Bodhgaya येथे ठेवण्यात आलं. बोला सर.
सर, किती राज्यातून किती प्रतिनिधी येणार आहेत या अधिवेशनाला?
तर असं झालं, राज्याचं असं झालेलं आहे की राज्यातून कमी जास्तीत जास्त लोक येणार होते, पण हे अधिवेशन एक अचानक ठरले गेलेलं आहे. अचानक ठरल्यामुळं की रेल्वेची सोय, रिझर्वेशन किंवा बाकीची जी तयारी करायची, तयारी करण्याला वेळ मिळाला नाही. 3 हप्त्यामध्ये आपण ही तयारी करतो आणि रिझर्वेशनला कमीत कमी 45 दिवस लागतात, त्याच्या अगोदर रिझर्वेशन होत नाही. आता रिझर्वेशन जास्त नाही, 30 ते 40 लोकांचं रिझर्वेशन झालेलं आहे आणि त्याच्यामुळं
जी सर.
बोला सर.
सर, जे मला हे जाणून घ्यायचं आहे की बुद्धगयालाच हे अधिवेशन का घेण्यात आलं, त्यामागची काय पार्श्वभूमी?
त्यामागची पार्श्वभूमी अशी आहे की 9 ऑगस्ट या दिवशी विश्व मूलनिवासी दिवस आपण दिल्लीला साजरा करत होतो. गेल्या वर्षी दिल्लीला झाला, पण या वर्षी मूलनिवासी संघ दिल्लीला न घेता, कारण दिल्लीला मध्ये तापमान जास्त आहे, त्यामुळं Bodhgaya येथे घेतले आणि Bodhgaya एक प्रेक्षणीय स्थळ आहे आणि बुद्धांची क्रांतीभूमी आहे, त्यामुळे तिथे हे अधिवेशन घेण्यात आलं आणि बरेच लोक, बराच समाज त्या प्रेक्षणीय स्थळाला पाहण्याकरता येत आहे आणि एक धम्माची क्रांतीभूमी आहे, त्यामुळं धम्माच्या आकर्षणाने बरेच लोक इथे येतील अशा अपेक्षेने हे Bodhgaya येथे अधिवेशन घेण्यात आलं.
सर, हे पण जाणून घ्यायचं आहे की या अधिवेशनामध्ये जे वेगवेगळे विषय आपण चर्चेला घेतलेले आहेत, अर्थात ही आपली परंपरा आहे, तर अधिवेशनानंतरची काय तुमची रणनीती असेल किंवा काय कार्यक्रम असतील?
तर आमची रणनीती अशी आहे की मूलनिवासी ही संकल्पना प्रत्येक तळागाळातील लोकांपर्यंत गेली पाहिजे. मूलनिवासी म्हणजे आपण भारतीय आहोत आणि आपल्यावर बऱ्याच लोकांनी आक्रमण केली, ते निघून गेले, पण आपल्या देशामध्ये आणखी विदेशी लोकांची रहिवास आहे. त्यासाठी मूलनिवासी संकल्पना तळागाळातील लोकांपर्यंत समजावून सांगणं आणि आपण या देशाचे रहिवासी आहोत, आपण या देशाचे मालक आहोत हे लोकांपर्यंत कळालं पाहिजे. ज्यावेळेस आपण या देशाचे मालक आहोत हे जर लोकांना संकल्पना समजली तर ते आप लगेच किंवा या विचाराने एकत्रित येतील आणि ह्या विदेशी लोकांच्या विरोधात संघर्ष करतील. यासाठी आपण प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुका लेवल, पंचायत लेवलला मूलनिवासी संघ ते एक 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 संघ, एक एक गावामध्ये सुद्धा मूलनिवासी संघाची स्थापना करण्यात येईल, त्याचे एक संघटन निर्माण करण्यात येईल. तालुका लेवलला, पंचायत लेवलला, जिल्हा लेवल तर आहे, पण तालुका लेवल पण आपण पोहोचलो नाही किंवा खेडेगावपर्यंत पोहोचलो नाही. तालुका लेवलमध्ये पण आता जरी गेला आम्ही डोनेशन मागायला की मूलनिवासी काय भानगड आहे, मूलनिवासी कोण आहे, मूलनिवासी म्हणजे काय, जय मूलनिवासी म्हटलं तर त्यांना समजत नाही की अरे आता पहिले जय भीम होतो, आता जय मूलनिवासी कुठून आणलं, तर ती संकल्पना त्यांना समजावून सांगावं लागतं. याच्यासाठी आम्ही
जी सर. सर, शेवटचा प्रश्न आहे, प्रेक्षक तुम्हाला बघतात, या अधिवेशनाच्या निमित्त तुम्हाला काय संदेश द्यायचा आहे?
मी प्रेक्षकांना एवढंच सांगेल की मूलनिवासी संकल्पना समजून घ्या आणि देशावर येणाऱ्या संकटांना तुम्ही एकत्र येऊन त्याच्या विरोधात आंदोलन करा. आपण मालक आहोत, ही मालकाची भूमिका आपण सर्वांनी निभवावी, त्यासाठी एकत्र येऊन संघर्ष करावा. एवढंच मी दर्शकांना सांगतो की मूलनिवासी म्हणून कुठलीही जात पात न पाळता, धर्म न सांभाळता, धार्मिक तेढ न निर्माण करता आपण सर्वांनी फक्त मूलनिवासी भारतवासी आहोत, भारतीय नागरिक आहोत म्हणून एकत्र यावं आणि ह्या देशाला जे पडत्या घाईमध्ये ते देशाचं जे वाटोळं चाललेलं आहे त्याच्यासाठी आपण एकत्र यावं आणि संघर्ष करावा, एवढंच सांगतो. जय भीम, जय मूलनिवासी.
धन्यवाद सर, आपण या ठिकाणी आलात आणि आपल्या आपल्या संघटनेची जी अधिवेशनाची परंपरा याविषयी मार्गदर्शन केलं आणि अधिवेशनाच्या संदर्भात माहिती दिली, तेव्हा MNTच्या वतीने आपले आभार व्यक्त करतोय आणि चर्चा याच ठिकाणी संपवतो. मित्रांनो, उद्या परत भेटूया एका नवीन विषयासह. धन्यवाद.
जय भीम, जय भीम, जय भीम.